ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनकृत विश्वरूपाचं वर्णन, भाग चौथा. ओव्या आहेत दोनशे चौऱ्याण्णव ते तीनशे सहा आणि गीतेचा श्लोक आहे सतरावा. अर्जुन आता विश्वरूपाच्या तेजाचं वर्णन करत आहे. श्लोक सतरावा. किरीटिनं गदिनं चक्रिणं च तेजोराशिं सर्वतो दीप्तिमन्तं पश्यामि त्वां दुर्निरीक्ष्यं समन्तात् दीप्तानलार्कद्युतिमप्रमेयम्. मुकुट, गदा व सुदर्शन चक्र धारण करणारा, तेजाचा राशी सर्वत्र प्रभायुक्त, ज्याच्याकडे सारखे पाहणे देखील अशक्य आहे असा दीप्तिमान अग्नी व सूर्य यांच्या प्रभेसारखी ज्याची प्रभा समंतात भागे सर्व ठिकाणी पसरलेली आहे असा व अमर्याद असा तुला मी पाहत आहे.
नोहे तोची हा शिरी मुकुट लेईल असे श्रीहरी, परी आताचे तेज आणि थोरी नवलकी बहु है.
हे श्रीकृष्णा, तोच हा मुकुट आपल्या मस्तकावर धारण केला आहेस नाही का? परंतु त्याचे आताचे तेज आणि मोठेपणा हे काही मोठे विलक्षण आहे.
तेची हे वरिलियेची हाती चक्र परिजितया आयती, सावरितासी विश्वमूर्ती ते न मोडे खुण.
हे विश्वमूर्ती देवा, तेच हे चक्र वरच्या हातात फिरवण्याच्या तयारीने तू सावरून धरीत आहेस. ती खूण नाहीशी झाली नाही.
येरीकडे तेची हे नोहे गदा, आणि तळिलिया दोन्ही भुजा निरायदा, वागोरे सावरावया गोविंदा संसरिलिया.
आणि दुसऱ्या हातात असलेली तीच ही गदा नव्हे का? आणि चक्र व गदा घेतलेल्या दोन्ही हातांच्या खालचे हात शस्त्र वाचून असून तेही श्रीकृष्ण घोड्याचे लगाम आवरून धरण्याकरता सरसावलेले नाहीत का?
आणि तेणेची वेगे सहसा माझी या मनोरथा सरिसा, जाहलासी विश्वरूपा विश्वेशा म्हणून जाणे.
आणि त्याच आवेशाने मी आपली इच्छा प्रदर्शित केल्याबरोबर परमेश्वरा, तू एकाएकी विश्वरूप झालास असे मी जाणतो.
परी कायसे बाहे चोज, विस्मयो करावयाही पाडू नाही मज, चित्त होऊन जातसे निर्बुज आश्चर्य येणे.
परंतु हे नवल कसले आहे? मला आश्चर्य करावयालाही अवकाश नाही आणि या आश्चर्याने माझे चित्त गोंधळून जात आहे.
हे एथ आथी का येथ नाही, ऐसे श्वसोही नये काही, नवल अंग प्रभेची नवाई कैसी कोंदली संघ.
हे विश्वरूप येथे आहे की नाही अशा विचाराने नुसता श्वास सुद्धा घेता येत नाही. काय अंगप्रभेचा चमत्कार आश्चर्यकारक आहे की ती कशी एकसारखी दाट भरलेली आहे.
एथ अग्नीचीही दिथी करपत, सूर्य खद्योतू तैसा हारपत, ऐसे तीव्रपण अद्भुत तेजाचे यया.
येथे म्हणजे विश्वरूपाच्या तेजात दृष्टी करपून जाते व सूर्य काजव्यासारखे या तेजात मावळून जातात, असे या तेजाचे तीव्रपण अद्भुत आहे.
हो का महातेजाची या महार्णवी, बुडोनी गेली सृष्टी आघवी, की युगांत विजूच्या पालवी झाकले गगन.
जणू काही या महातेजाच्या महासमुद्रात सर्व सृष्टी बुडून गेली आहे अथवा आकाश तर प्रलयकालच्या विजेच्या पदराने झाकून गेले आहे.
ना तरी संहार तेजाची या ज्वाळा, तोडूनी माचू बांधला अंतराळा, आता दिव्य ज्ञानाची या डोळा पाहवेना.
अथवा प्रलयकालच्या तेजाच्या ज्वाला तोडून त्यांचा आकाशात मांडव बांधला आहे. आता असे हे विश्वरूपाचे तेज दिव्य दृष्टीनेही पाहवत नाही.
उजाळू अधिकाधिक बहु असू, धडधडित आहे अति दाहसू, पडत दिव्य चक्षुं सही त्रासू न्याहाळीता.
अधिकाधिक पुष्कळ प्रकाश अतिदाह करणारा असा पेटत आहे आणि म्हणून ते तेज पाहणाऱ्यास दिव्य चक्षुलाही त्रास पडतो आहे.
हो का जे महाप्रळयीचा भडाडू, होता काळाग्नी रुद्राची या ठाई गूढू, तो तृतीय नयनाचा मढू फुटला जैसा.
अथवा महाप्रलयकालच्या अग्नीचा भडभडाट जो कालाग्नी नामक रुद्राच्या ठिकाणी गुप्त होता तो ज्याप्रमाणे शंकराच्या तृतीय नेत्राची म्हणजे अग्नीची कळी उमलावी त्याप्रमाणे पसरला आहे.
तैसे पसरलेनी प्रकाशे, सैंध पाचवनिया ज्वाळांचे वळसे, पडता ब्रह्मकठाह कोळीसे होत आहाती.
त्याप्रमाणे त्या पसरलेल्या प्रकाशामुळे पाच अग्नींच्या ज्वालांचे वेढे जिकडे तिकडे पडत असता ब्रह्मांडाचे कोळसे होत आहेत.
ऐसा अद्भुत तेजो राशी, जन्मा नवलम्या देखील आसी, नाही व्याप्ती आणि कांतीसी पारुजी तुझी.
अशा प्रकारच्या अपूर्व तेजाची जणू काय राशीच असे तुझे आश्चर्यकारक रूप माझ्या जन्मात आजच मी पाहिले. महाराज, आपल्या तेजाला व व्याप्तीला सीमा नाही. गीतेत अर्जुन विश्वरूपाच्या तेजाचे वर्णन करत आहे. विश्वरूप धारण केलेलं असलं तरी सुद्धा अर्जुनाला ते विश्वरूप मुकुट, गदा, चक्र धारण करणारं असं दिसत आहे. अत्यंत तेजस्वी असं ते विश्वरूप आहे. ते अग्नी व सूर्याप्रमाणे तेजस्वी म्हणावे तर त्याचे तेज इतके प्रखर आहे की त्याच्याकडे एकसारखे पाहताही येत नाही. त्या विश्वरूपाचीच प्रभा सर्वत्र पसरलेली.
ज्ञानदेवानी श्लोकातील किरीटिनम, गदिनम, चक्रिणम यांचं केलेलं रूपांतर मनोज्ञ आहे. श्रीकृष्ण रथामध्ये सारथ्याच्या जागी बसलेले आहेत व तेच विश्वरूप झालेले आहेत. श्रीकृष्णांच्या डोक्यावर असलेला मुकुट विश्वरूपाच्याही डोक्यावर आहे, पण त्याचे तेज विलक्षण आहे. विश्वरूप पण चतुर्भुज आहे. हे ज्ञानदेवांना वरच्या हातांपैकी एका हातात असणारे सुदर्शन चक्र आणि दुसऱ्या हातात असणारे गदा या खुणांवरून श्रीकृष्णच विश्वरूप झाले असल्याचे कळून येत आहे. तर खालच्या दोन्ही हातांनी घोड्यांचा लगाम सावरलेला आहे असं दिसून येते. त्यामुळे अर्जुन म्हणतो की जो सारथी झालेला होता तोच श्रीकृष्ण विश्वरूप झालेला आहे. हे विश्वरूप पाहून तो आश्चर्यचकित झालेला आहे. त्या विश्वरूपाचे किती आणि कसं वर्णन करू असं त्याला झालेलं आहे. वास्तविक आश्चर्य करायलाही वेळ नाही अशी त्याच्या चित्ताची स्थिती झालेली आहे. अत्यंत तेजस्वी अशा विश्वरूपाचं वर्णन ज्ञानदेव अनेक उत्प्रेक्षांनी करतात. ते तेज किती प्रखर आहे तर अनेक सूर्य सुद्धा त्या तेजात मावळून जातात व दृष्टी करपून जाते. हा महातेजाचा समुद्र असून त्या तेजात सृष्टीच बुडून जाते. आकाशात प्रलयकाली विजा चमकाव्यात व सर्व आकाशच त्या विजांच्या तेजानं झाकून जावं तसं ते तेज अर्जुनाला दिसत आहे. तर प्रलयकालच्या तेजाच्या ज्वाला तोडून तर त्यांचा आकाशात मांडव घातला नाही ना, अशीही त्यांनी कल्पना केलेली आहे. ते तेज निहाळतानाही दिव्य चक्षुसहित त्रासू उत्पन्न होते, इतके ते दाहक आहे. ते तेज म्हणजे जणू काही शंकराच्या तृतीय नेत्रातून प्रलयकाली निघणाऱ्या ज्वाळाच आहेत. पंचाग्नींच्या ज्वाळाने जणू काही ब्रह्मांडाचे कोळसेच होत आहेत. शेवटी विश्वरूपाच्या कांतीला व व्याप्तीला मर्यादा नाही असं म्हणून ज्ञानदेवाने त्या वर्णनाचा समारोप केलेला आहे. यापुढेही अर्जुनाने विश्वरूपाचं वर्णन केलेलं आहे, तो भाग आपण उद्या पाहू.